माझ्या घरातला कोणी येऊ नये असं वाटत नाही, सोडून द्या. सख्या बापाला सुद्धा आपला पोरगा आपल्या योग्यतेला आलेला आवडत नाही, पटत नाही. पण का पटत नाही? एक व्यवहाराचा शब्द आहे, जनरेशन गॅप. दोन पिढीतलं अंतर. दोन पिढीतलं अंतर कसं असतं? प्रत्येक पिढी 25 वर्षानं बदलत असते. पिढी किती वर्षानं बदलते? 25. कधी येतो? जुन्या काळात 15-16 वर्षामध्ये यायचा, आता येत नाहीत महाराज. आता पोरग 25-27 वर्षाचं झालं तरी हाताखाली येत नाही. म्हणजे जनरेशन गॅप काय होत चाललेला आहे? वाढत चाललेला आहे. खरं तर हे विषय कीर्तनाचे नाहीत. आणि का कीर्तनाचे नाहीत? का कीर्तनाचे नाहीत? हो.
पाहिला
देवुडा चरणी वाजवी तो वेणू, देवुडा चरणी वाजवी तो वेणू, गोपिकार म्हणू स्वामी माझा देखिला गे माये यमुनेच्या तीरी, देखिला गे माये यमुनेच्या तीरी, देखिला गे माये यमुनेच्या तीरी, देखिला गे माये यमुनेच्या तीरी. मोर मुकुट माथे पे शोभे, मृदु मुस्कानन मन मेरो मोहे, चित्त चुराय के चल दियो दीने, तड़फत है मेरो प्राण. आज देखो नंद जी को हाथ सजनी, आज देखो नंद जी को हाथ. देखिला देखिला माये देवाचा,
देखिला देखिला माये देवाचा देव.
मला संदेहो माले तुझे पण.
विठ्ठला.
दाखवतो तुम्हाला फोटो. हा पहा पहिला फोटो. या फोटोमध्ये एक देव आहे, त्याला तीन तोंड आहे, सहा हात आहे, पाठीमाग गाय आहे आणि पुढं कुत्रा आहे. सांगा बरं कोणता देव? दत्त. फोटो क्रमांक 2 दिसला का? हा, असं हो म्हणा. सांगा बरं काय दिसलं? याच्यात एक देव आहे, त्या देवाच्या डोक्यावरून पाण्याची धार पडते आणि गळ्यामध्ये साप आहे. कोणता देव आहे? महादेव आहे. आता तिसरा फोटो पहा, दिसला का? ओ मावशो, दिसला का? असा जरा दिसला. या फोटोमध्ये एक देवी आहे, तिने मॅक्सी घातलेली आणि बॉकट केलेला आहे. कोणती देवी? श्रीदेवी. कोण म्हणलं? बिचारी मिली पण लोक विसरले नाही अजून तिला. आपल्याकडे तसं आहे, म्हणून चिन्हावरून त्याचं लक्ष केलं जातं. तशी चिन्ह आहे. उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी. आणि जगात महाराज एकच देव विटेवर उभा आहे. ऐसा विटेवर देव कोठे, देव कोठे, ऐसा विटेवर देव कोठे, देव
ऐसा विटेवर देव कोठे, देव कोठे, ऐसा विटेवर देव कोठे, देव.
ऐकिले
उदंड पाहिले, उदंड ऐकिले,
ऐसी चंद्रभागा, ऐसे भीमा तीर,
ऐसी चंद्रभागा, ऐसे भीमा तीर.
ऐसा विटेवर देव कोठे, ऐसा विटेवर देव कोठे,
ऐसा विटेवर देव कोठे, ऐसा
विटेवर कुठे एकच देव आहे, तो म्हणजे कोण आहे? पांडुरंग आहे. म्हणजे अभंगातलं वर्णन पांडुरंगाचं वर्णन आहे. आणि तुकाराम महाराजांनी पांडुरंगाला पहिला शब्द वापरला तो सुंदर आहे म्हणून. उभे पंढरीचे विटेवरी, उभे पंढरीचे विटेवरी, विटेवरी सावळे रूपडे चोरटे चित्ताचे, सावळे रूपडे चोरटे चित्ताचे, उभे पंढरीचे विटेवरी, उभे पंढरीचे विटेवरी, सावळे रूपडे चोरटे चित्ताचे, सावळे रूपडे चोरटे चित्ताचे. मदत करा मला. गळा बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर. ओ आपण काय करू आता? त्या कीर्तन झाल्यावर शिपी आणि तिथून गळी शिप तीर्थ पाहिन वाराणसी यात्रे जाईन, प्रयाग तीर्थ पाहिन, त्रिवेणी स्नान करीन, त्रिवेणी स्नान करीन, परिधी वीट नवेन. विठोबा पायीची वीट, विठोबा पायीची वीट, मी कैवा होईन, विठोबा पायीची वीट, पायीची वीट, पायीची वीट.
वरदा विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
फक्त एक अभंगातलं पद मागं ठेवलंय, तेवढं पद सांगायचं, सेवा संपवायची. खरंच आवडत नाही, देवाचं नाव आवडत नाही. एकदा मला फोन आला, आमची पद्धत आहे, कोणाचा फोन येऊ, जय हरी रामकृष्ण हरी अशी म्हणायची आमची काय आहे पद्धत आहे. बरं, कानाला टोचत का असं शिष्य?